Mrug नक्षत्र हे त्यातलं असं असतं की त्या पावसाच्या पाण्याबरोबर एक लाल रंगाचा असा जीव खाली पडत असतो पृथ्वीवर आणि तो इतका सुंदर असतो की त्याचा ल रंग लाल असतो आणि हातात घेतला तर तो अगदी मऊ मऊ हातातून सोडू नये असं वाटतं. पण हा प्राणी तितकाच औषधी आहे. याच्यामुळं खेडेगावातले लोक ते प्राणी गोळा करून एका बरणीत भरून ठेवतात पाण्यामध्ये. त्याच्यामुळं छातीचे जे विकार असतात ते बरे होतात असा समज आहे. आणि नंतर ते पाणी त्या रोग्याला वर्षभर पुरवतात. आमच्याच घरातलं उदाहरण म्हणजे माझ्या भावालासुद्धा असा आकडीसारखा विकार होता. तर पावसाळ्यात Mrug नक्षत्राच्या वेळेला ते Mrug पकडून बरणीत ठेवले जायचे पाण्यामध्ये. असा हा Mrug एवढासा प्राणी पण कितीतरी उपयोगी आहे. कारण पिसाळलेले जे कोल्ह्यासारखे प्राणी असतात आणि ते चावतात त्यालासुद्धा ह्या पाण्याचा उपयोग होतो. म्हणून हे पाणी मुद्दाम खेडेगावातली लोकं तर मुद्दाम हे ठेवून देतात. अशा तऱ्हेने ह्या मृगाचा उपयोग होतो.